बारामती उपविभागामध्ये इंदापूर स्टेशन अंतर्गत सव्वीस बारा तारख सव्वीस बारा वीसशे चोवीस या तारखेला इंदापूर गुन्हे शोध पथकाला इंदापूरमधून गांजा वाहणार आणि तो पुण्याकडे साईडला जातोय अशी माहिती भेटली आणि त्या अनुषंगाने ए पी I Raut आणि गुन्हे शोध पथक यांनी फिल्मी स्टाईलमध्ये ती जी गाडी गांजा घेऊन चालली होती त्या गांजाच्या गाडीचा पाठलाग केला आणि जवळपास एकशे बत्तीस किलो गांजा इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला जप्त करण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. या सदरची जी कामगिरी आहे या कामगिरीमध्ये जवळपास तेवीस लाख बावीस हजार रुपयाचा गांजा आपण जप्त केलेला आहे. सदरच्या आरोप दोन आरोपीमध्ये आपल्याला चार दिवसाची पी सी त्यांना प्राप्त झालेली आहे आणि सदरचे आरोपी आता आपल्या ताब्यात आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख सर, अप्पर पोलीस अधीक्षक बारामती विभाग गणेश बिरादार सर यांच्या मार्गदर्शनाखाली P P I Kokane Saheb, A P I Raut साहेब, त्यानंतर ए पी I Mohite, त्यानंतर पी एस I Gawade यांच्या मार्गदर्शनाखाली A P I S I Mane, त्यानंतर हवालदार सलमान खान, गणेश डेरे, तुषार चव्हाण, अंकुश माने, विशाल चौधर आणि गजानन वानोळे या संपूर्ण पथकाने ही कामगिरी केलेली आहे. आपण पुढच्या ज्या दोन सोन्याच्या बातम्या होत्या त्या करूयात. बारामती उपविभागामध्ये इंदापूर पोलीस स्टेशन अंतर्गत घरफोडीचा गुन्हा एकवीस अकरा वीसशे चोवीस या रोजी द दाखल करण्यात आलेला होता. यामध्ये काही आम्हाला C C T V footage प्राप्त झालेले होते. या सी सी टी व्ही फुटेजची माहिती घेतली असता आमचं पोलीस स्टेशनचं डी बी पथक यांनी याला माहिती भेटली की तीन आरोपी जे संशयित आहेत त्या तीन आरोपीकडे माहिती घेतल्यानंतर त्यांनी ती चोरी केल्याची आणि सी सी टी व्ही फुटेजमध्ये आल्याची ती माहिती आम्हाला प्राप्त झाली. त्या अनुषंगाने त्या तिघांना ताब्यात घेतलं असता आम्हाला जवळपास चोवीस तोळे सोनं त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलं आणि या चोवीस तोळ्यामध्ये आपण तीन घरफोड्या आपल्याला उघडकीस आलेल्या आहेत. त्यासोबतच त्या तीन घरफोड्यानंतर बारा डिसेंबर रोजी इंदापूर सोलापूर हायवेला एक चारचाकी गाडी सोलापूरकडे जात असताना त्यामध्ये ती गाडी थांबवून चार महिला आणि दोन पुरुष यांनी एकोणपन्नास हजार रुपयाचं सोनं आरोप आरोपींनी फिर्यादींना बळजबरीने थांबवून त्यांच्यावर दरोडा टाकून गुन्हा केलेला होता. जशी गुन्ह्याची माहिती पोलीस स्टेशनला डीबी पथकाला भेटली, डीबी पथक पथक तात्काळ कार्यरत झालं आणि त्यांनी त्या गाडीचा पाठलाग करून ते जे आरोपी आहेत त्या आरोपी तात्काळ ताब्यात घेतले. त्यापैकी आरोपी संभाजी भोसले, दीपू भोसले व इतर चार महिला या या आपल्याला ताब्यात भेटलेल्या आहेत. त्यांच्याकडून आपण तात्काळ जे काही सोनं त्यांनी घेतलं होतं ते आपण ताब्यात घेतलेलं आहे. अशा प्रकारे ते जेव्हा आरोपी आपण बघितले, त्या आरोपींवर भिगवण पोलीस स्टेशन अंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल होता आणि भिगवणमध्ये सुद्धा जवळपास त्यांनी दहा तोळ्याची रिकव्हरी त्यामध्ये करून दिलेली आहे. यासोबतच आपण बावडामध्ये बावडा पोलीस चौकी अंतर्गत एक गावठी पिस्तूल डीबी पथकाला पेट्रोलिंग करत असताना आपल्याला मिळून आलेला आहे. त्यातलाही आरोपी आपण ताब्यात घेऊन न्यायालयात तो हजर करून सध्या सध्या तो एम सी आरमध्ये दाखल आहे. अशा प्रकारे जवळपास चार मोठी कामगिरी या डिसेंबर महिन्यात इंदापूर पोलीस स्टेशनला काम करण्यात यश प्राप्त झालेलं आहे. या सगळ्यांची माहिती देण्याकरता आपण ही आज प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी आयोजित केलेली होती. धन्यवाद.